55 दिवस ओलांडून गेले तरी पण किल्ला आपल्या हातात येत नाही हे पाहून शाहिस्तेखानाला चिंता वाटली आणि त्यांनी त्याच्या सैनिकांना आदेश दिला की ह्या किल्ल्याच्या बुरुजामध्ये एक भुयार खोदा आणि त्याच्यामध्ये सुरंग पेटवून त्या बुरुजाला सोडवून द्या. आणि तसेच घडले. 56व्या दिवशी त्यांच्या सैनिकांनी भुयार खोदून किल्ल्याच्या एका बुरुजावर सुरंग पेटवला आणि तो बुरुज. नमस्कार मित्रांनो, मी DNYANESHWAR JADHAVAR, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवर. आणि आज आलेलो आहे मी चाकणमधील भुईकोट किल्ला अर्थात संग्रामदुर्ग पाहण्यासाठी. संग्रामदुर्ग ज्यावेळेस मी मला वाटतं 2 ते 3 वर्षापूर्वी पाहिला त्यावेळेस परिस्थिती थोडी बिकट होती. आता संवर्धनाचं काम चालू आहे, ते काम पाहून थोडंसं बरं वाटलं. आणि आता मी आहे किल्ल्याच्या सगळ्यात मोठ्या असलेल्या बुरुजावर आणि त्यावेळेस पण आलो होतो, त्या माझ्या जुन्या आठवणी मला आता ताज्या झाल्या. स्वराज्यामधील बहुतांश किल्ले डोंगर विभागात वसलेले आहेत किंवा जाणून बुजून ते उभा केलेले आहेत संरक्षणाच्या गोष्टीकडे लक्ष देऊन. पण हा चाकणचा किल्ला जो आहे तो भुईकोट किल्ला आहे. म्हणजे या किल्ल्यावर शत्रूला आक्रमण जरी करायचं झालं तरी डोंगराचा वगैरे काही त्रास होणार नाही अशा परिस्थितीमध्ये आहे. तर संरक्षणाच्या बाबतीत लक्ष देऊन या किल्ल्याच्या एकदम सभोवताली म्हणजे तटबंदीच्या बाजूला खंदक बनवलेले आहे, जेणेकरून शत्रूचा शिरकाव या किल्ल्याच्या एरियामध्ये व्हावा नाही. तर हे पहा, तुम्हाला खंदक दाखवतो, दिसत आहेत खंदक आहेत साईडला, हे जे दिसत आहे. आणि त्याची बरीचशी अशी खोली आहे. पूर्वी या खंदकामध्ये पाणी साठवलं जायचं जेणेकरून शत्रूचा किल्ल्याच्या आत शिरकाव व्हावा नाही. आणि किल्ल्याच्या पूर्ण बाजूला याचं खंदक होतं आणि त्याच्यावरून एक असा छोटा पूल केला जायचा येण्या जाण्यासाठी, आणि तो पूल आपल्याला पाहिजे त्यावेळी वर उचलता यावा, जेणेकरून कुणीही आजचं बाहेर किंवा बाहेरचा आत जाता कामा नये. चाकणचा भुईकोट किल्ला आजही इतिहासाची साक्ष देत आहे. पूर्वीच्या काळी या किल्ल्याचे किल्लेदार फिरंगोजी नरसाळा हे होते. त्यांनी हा किल्ला आपल्या लेकराप्रमाणे जपला होता. फिरंगोजी नरसाळा हे अगोदर आदिलशाहीची नोकरी करत होते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या एका शब्दाखातर त्यांनी आदिलशाहीची नोकरी सोडून स्वराज्यामध्ये आपला प्रवेश घेतला. ते स्वराज्यात येत असताना त्यांनी छत्रपती shivaji महाराजांना चाकणचा संग्रामदुर्ग किल्ला हा स्वराज्यात आणून एक रत्न दिल्यासारखा दिला. शिवरायांसारख्या रत्नपारखी राजांनी त्यांनी ह्या अलौकिक रत्नाला नुसते स्वराज्यात सामील करून नाही घेतले, तर फिरंगोजींना चाकणची किल्लेदारी पण बहाल केली. 21 जून 1660 मध्ये या किल्ल्याला मुघलांचा वेढा पडला आणि वेढा ज्यांनी टाकायला लावला ते म्हणजे शाहिस्ते खान. त्यावेळेस ते पुण्याच्या लाल महालामध्ये राहत होते. त्यांनी ह्या पुण्यावरती आक्रमण केलेले होते. 1660 साली स्वराज्यावर आलेलं संकट म्हणजे छत्रपती shivaji maharaj पन्हाळगडाच्या वेढ्यामध्ये अडकले होते. सिद्धी जोहरने या किल्ल्याला वेढा घातला होता. छत्रपती shivaji maharaj किल्ल्यावर अडकले असताना या संकटाचा फायदा घेत शाहिस्ते खानाने संग्रामदुर्गवर पण वेढा घातला. त्यांना असे वाटले की आता बाहेरून तर काही मदत येणार नाही, तर आपण हा किल्ला अगदी आरामात जिंकू शकतो. त्यांना असे वाटले की 1 ते 2 दिवसामध्ये किंवा काही तासातच आपण हा किल्ला लढू आणि जिंकू, कारण त्यांना माहीत होते की किल्ल्याच्या आतल्या साईडला 350 ते 400 मावळे आहेत आणि आपल्याकडे 20,000 फौजफाटा आहे, तर हा किल्ला जिंकणे अगदी सोपं असं काम वाटलं त्यांना. हा वेढा तब्बल 56 दिवस चालला. तोफा बंदुकाचा काहीही फायदा होत नाही हे ज्यावेळेस खानाच्या लक्षात आले त्यावेळेस खानाने त्याच्या सैन्याला भुयार खांदून सुरुंग ठासण्याची आज्ञा दिली. ताबडतोब कामाला सुरुवात झाली. हे भुयार खंदका खालून खणण्यात येत होते. आतल्या मराठ्यांना जर या भुयाराची कल्पना आली असती तर कदाचित खंदकातील पाणी सोडून सुरुंग नाकाम करता आले असते, पण त्यांना ते समजलेच नाही की खानाची सेना खंदकाच्या खालून भुयार खांदते. अखेर तो दिवस उजाडला. मुघलांनी सुरुंगाला बत्ती दिली. पूर्वेच्या कोपऱ्यावर असलेला बुरुज आसमानात उडवला. आरोळ्या ठोकत मुघल त्या खिंडाराकडे धावले. फिरंगोजींनीही वाट न बघता ते खिंडार लढवण्याची तयारी केली. तो पूर्ण दिवस मराठ्याने जोमाने लढाई केली. दुसऱ्या दिवशी मराठे किल्ल्याबाहेर आले आणि मोगली सैन्याने चाकणचा संग्रामदुर्ग जिंकला. किल्ल्याच्या तटबंदीवर आपल्याला जंग्या पण दिसून येत आहेत. जंग्या म्हणजे युद्ध ज्यावेळेस चालू होईल त्यावेळेस या जंग्याचा वापर करून इथून आपल्याला बाणाने किंवा बंदुकीने इथून मारा करता यावा शत्रूवरती. आणि छोट्या मोठ्या जंग्या आहेत, तिथं आपण छोटी तोफ ठेवून पण मारा करू शकतो. अशा प्रकारची रचना आहे त्या जंग्यांची. आणि किल्ल्यामध्ये माझ्या बॅकसाईडला पाहू शकता हे दामोदर विष्णूचे मंदिर आहे आणि इथे एक मस्जिद आहे. पूर्वी माझ्या पाठीमाग पाहताय हे आहे किल्ल्याचं महाद्वार आणि या महाद्वारातूनच नगरपालिकेनं रस्ता केलेला आहे चाकण शहरामध्ये जाण्यासाठी. तुम्हाला किल्ला कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा कमेंटद्वारे. कमेंट करायला विसरू नका आणि लवकरच भेटू एखाद्या नवीन किल्ल्यावर. तोपर्यंत बाय बाय.